मागच्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की बैल कितीही चांगला पळाला तरी त्याच्या नशिबात चाबूक हा लिहिलेलाच असतो. एखाद्या झाडानं कितीही चांगली आणि गोड फळं दिली तरी त्याच्या नशिबात दगड हा लिहिलेलाच असतो. किंवा एखाद्या व्यक्तीनं एखादं नातं जपण्याचा प्रयत्न केला, तो माणूस जपण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या नशिबात धोका हा लिहिलेलाच असतो. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे खोटं बोलणाऱ्याला मोका आणि खरं बोलणाऱ्याला धोका हा मिळतच राहतो. आता याच्यामध्ये जर आपण सविस्तर पाहिलं तर आजकाल आपण आपल्या आजूबाजूचा माहोल पाहतो किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला गोष्टी अशा लक्षात येतात की आपण खूप चांगले आणि प्रामाणिक प्रयत्न करत असतो तरी सुद्धा आपल्याला यश मिळत नाही किंवा आपण त्या पदापर्यंत पोहोचू शकत नाही, आपली तेवढी प्रगती होत नाही. परंतु आपल्या शेजारचाच, आपल्या आजूबाजूचाच एखादा व्यक्ती असतो की जो बऱ्याच काड्या करतो, कांड करतो आणि तो लवकरात लवकर मोठा आणि श्रीमंत होऊन जातो. मित्रांनो, या ठिकाणी बघण्याचे दोन दृष्टिकोन आहेत की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपण सुख समाधान जे मानतो ते नेमकं कशामध्ये आहे. मटेरियलिस्टिक थिंग्स म्हणजे आपण जे वस्तूमध्ये आहे ते सुख शोधतोय की आपल्या अंतर्मनात जे आहे ते सुख शोधतोय. कारण की बऱ्याच वेळेला असं होतं की जर पैसा आणि वस्तू आपल्यासाठी सुखी आणि समाधानाचं साधन असतील तर त्या काही कालावधीपुरत्या मर्यादित राहतात, परंतु आतून जर आपल्याला सुख, समाधान आणि शांती असेल तर ती आयुष्यभर चिरंतर राहते. बऱ्याच लोकांना पैसा, गाड्या, मौज मजा करणे याच्यामध्ये आनंद मिळतो, सुख मिळतं आणि काही लोकांना देवाचं नामस्मरण करण्यात, संध्याकाळची चांगली झोप येण्यात, दोन वेळेचं चांगलं खाण्यात किंवा घरात कुणीही आजारी नसण्यात सुख मिळतं. त्याच्यामुळे आपण चांगलं कोणतं आयुष्य आहे हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे खोटं वागायचं, खरं वागायचं हा प्रश्न प्रत्येकाचा आहे. आपण कोणाचाही हात धरून सांगू शकत नाही की तू अशा पद्धतीनं वाग. ज्याचं त्याने स्वतःचं स्वतः ठरवायचं आहे, कारण की कर्माचा हिशोब हा इथेच लागतो आणि तो आपल्याला इथेच फेडून जायचा असतो. त्याच्यामुळे जे काही करणार आहे ते चांगलं करायचं आणि खऱ्याने करायचं, खोटं राहण्याचा कधी प्रयत्न करायचा नाही. पटतंय ना?